नमस्कार, MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षात व्हिडिओग्राफर आहेत. आज सोळा डिसेंबर, अतिशय अतिशय महत्त्वाचा दिवस, आपण ज्याला विजय दिवस म्हणतो. आणि सोळा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर रोजी भारतीय सैन्याने पाकिस्तानच्या सैन्यावरती निर्विवाद आणि निर्णायक विजय मिळवला, म्हणून या दिवसाचं महत्त्व आहे. अशा प्रकारे या लढाईमध्ये हौतात्म्य पत्करलेल्या आणि जायबंदी झालेल्या कित्येक कित्येक सैनिकांना आमच्या परिवाराकडून आणि माझ्या स्वतःकडून हार्दिक श्रद्धांजली आणि त्यांचं पुण्यस्मरण करूनच आपण हा व्हिडिओ पुढे चालवणार आहोत. नमस्कार. ती जी लढाई होती ज्याला Bangladesh किंवा पूर्व पाकिस्तान लढाई म्हणण्यात येतं, पाकिस्तानबरोबर आपली लढाई झाली आणि त्या लढाईचा परिपाक म्हणून तेव्हाचा जो पूर्व पाकिस्तान होता ज्याच्यावरती पंजाबी मुसलमानांनी अनन्वित अत्याचार केले होते. पाकिस्तानचं सैन्य हे जास्ती करून पंजाबी मुसलमानांनी भरलेलं होतं. त्यांनी जाऊन त्या बंगाल्यांवरती प्रचंड अत्याचार केले. जवळजवळ तीस लाख लोकांना त्यांनी तिथे भ्रष्ट केलं, बलात्कार केले, अत्याचार केले, मारून टाकलं, अतिशय वाईट ट्रीटमेंट दिली. आणि त्यातून वाचण्याकरता बंगालच्या लोकांनी, पूर्व बंगालच्या लोकांनी भारताचा धावा केला आणि तेव्हाच्या इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखाली सरकारने त्यांच्या त्या हाकेला ओ देऊन आपण Bangladesh मध्ये, तेव्हा तो पूर्व पाकिस्तान होता, पूर्व पाकिस्तानामध्ये सैन्य घुसवलं आणि पाकिस्तानच्या सैन्याचा तिथल्या निर्णायक पराभव केला. पण त्याच्या या युद्धाबद्दल दोन तीन गोष्टी सांगायच्या आहेत. हे एकूण तेरा दिवस युद्ध चाललं, तीन डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर ते सोळा डिसेंबर. सोळा डिसेंबरला पाकिस्तानच्या सैन्याने भारतीय सैन्यासमोर शरणागती पत्करली. पाकिस्तानचे जनरल नियाझी जे होते ते पाकिस्तानचे चीफ होते. भारताचे तेव्हाचे नंबर दोनचे सैन्य प्रमुख जनरल जगजीत सिंग अरोरा जे G O C Eastern Command होते ते हेलिकॉप्टरनी ढाक्याला गेले आणि ढाक्यात त्यांच्यासमोर स्वाक्षरी करून, तो फोटो आपण इथे बघालच, नियाझींनी शरणागती पत्करली. आणि ती शरणागती एकट्या नियाझींनी नाही तर त्र्याण्णव हजार सैनिकांची शरणागती होती. जगाच्या इतिहासात अशी फार थोडी उदाहरणं आहेत, किंबहुना उदाहरणच नाही आहे की तेरा दिवसाच्या आत लढाई संपायची, विजय मिळवायचा आणि शत्रू पक्षाचे त्र्याण्णव हजार सैनिक बंदी बनवायचे. हा भारतीय सैन्याचा निर्णायक अभूतपूर्व विजय होता. पण हे आपल्याला का करायला लागलं? त्याचं कारण पूर्व बंगालच्या लोकांना पश्चिम पाकिस्तानातली लोकं, पूर्व पाकिस्तानातल्या लोकांना पश्चिम पाकिस्तानातल्या पंजाबी मुख्यत्वे करून लोकांनी कधीच आपल्या बरोबरीचं मानलं नाही. त्यांना ते काला आदमी वगैरे काय वाटेल त्या शिव्या घालायचे, ज्यांच्या अंगाला वास येतो, हे अशिक्षित असतात, हे अत्यंत विचित्र वागतात, अशी त्यांना नावं ठेवायची. बुटके असतात आकाराने, पंजाबी जरा उंच निंच असतात.
आणि जेव्हा शेख मुजीबुर रहमाननी पूर्व बंगालमध्ये इतक्या सीट घेतल्या की त्यांचं संसदेमध्ये बहुमत झालं, त्यामुळे त्यांना पंतप्रधान करणं भाग होतं. तेव्हा पाकिस्तानचे प्रमुख जनरल याह्या खान आणि त्यांचा चमचा त्यांच्याबरोबर जो होता तो पीपल्स पा पार्टी ऑफ पाकिस्तानचा संस्थापक जुल्फिकार अली भुट्टो, ज्याचा मुलगा सध्या बिलावर बिलावल भुट्टो पाकिस्तानच्या सध्याच्या सरकारात आहे. तर या दोघांनी असं ठरवलं की यांना काही सत्ता मिळू द्यायची नाही. मुजीबुर रहमानना त्यांनी बोलवलं रावळपिंडीला, तेव्हा रावळपिंडी राजधानी होती, आणि तिथे बोलवून त्यांना अटकच केली. त्यांना अटक केल्यानंतर Bangladesh मध्ये अभूतपूर्व वणवा पेटला आणि लोक रस्त्यावरती आली. ती रस्त्यावरती, हे मार्चची घटना, ती रस्त्यावरती आली हे कळल्यानंतर मात्र पाकिस्तानी सैन्याने त्यांच्यावरती अत्यंत अनन्वित अत्याचार करायला सुरुवात केली आणि ते अत्याचार Hindu आणि मुसलमान दोन्ही बंगाल्यांवरती झाले होते. सुरुवातीला नेहमीप्रमाणे हिंदूंवरती अत्याचार झाले, पण त्यानंतर मुसलमानांवरती तितकेच अत्याचार झाले, तितकेच बलात्कार झाले आणि त्राही त्राही त्यांना परिस्थिती झाली. मग काय, भारताकडे मान वळवली की भारताने आम्हाला वाचवायचं, कारण त्याच्या अगोदर प्रचंड प्रमाणावर बांगलादेशी म्हणजे तेव्हाचे पूर्व पाकिस्तानी नागरिकांचा, शरणार्थींचा लोंढा भारतात शिरायला लागला. साधारण असं म्हटलं जातं ते साठ लाख ते एक कोटी लोक शरणार्थी म्हणून आले. आणि ही लक्षात ठेवा, एकोणीसशे सत्तरची गोष्ट आहे. एकोणीसशे सत्तरमध्ये हा आकडा खूप मोठा होता. भारताची लोकसंख्या सुद्धा बऱ्यापैकी कमी होती आणि या लोकांना पोसायचं कसं, यांना जेवायला कोण घालणार आणि हे परत कसे जातील, कारण हे येऊन बसले तर आपल्या इकॉनॉमीवरती तो मोठा भार झाला होता अर्थव्यवस्थेवर. तेव्हाच्या पंतप्रधान इंदिरा गांधींनी सगळ्या जगभर दौरा केला, कारण अमेरिका दुर्दैवानी याह्या खान पाकिस्तान त्यांचा मित्र म्हणून पाकिस्तानच्या बाजूने होती. असे अत्याचार Bangladesh आत झालेच नाहीत, पूर्व पाकिस्तानात झालेच नाहीत, अशी भूमिका घेऊन सगळी माध्यमं आणि अमेरिकन सरकार पाकिस्तानचा याह्या खान म्हणेल त्याला होला हो म्हणत होती. त्यांच्या दुर्दैवाने आणि आपल्या सुदैवाने त्यांचा जो कॉन्सल ढाक्याला होता त्याचं नाव होतं आर्चिबाल्ड ब्लड, ब्लड हे त्याचं आडनाव आहे. त्यांनी एक टेलिग्राम पाठवला आणि त्या टेलिग्राममध्ये त्यांनी लिहिलं, अहो इतके भयानक अत्याचार होत आहेत इथे, हे पाकिस्तानी सैनिक इथे गरोदर स्त्रियांना त्यांची पोटं फाडून त्यांचं नवजात शिशु आकाशात उडवतात आणि संगिनीवर झेलतात, अशा प्रकारचे अत्याचार चालू आहेत. तेव्हा मात्र जनमत अमेरिकेतलं सुद्धा, निक्सन तेव्हा अमेरिकेचे राष्ट्रपती होते आणि किसिंजर त्यांचे परराष्ट्रमंत्री होते, त्या दोघांच्या विरुद्ध अमेरिकेचं जनमत केलं. पण हे होईपर्यंत अमेरिकेने पाकिस्तानला प्रचंड मदतीचा ओघ, लष्करी मदतीचा ओघ, युनोमध्ये पाकिस्तानची पाठराखण हे सगळे कार्यक्रम चालू ठेवले होते. सुदैवाने या लढाईची कल्पना आल्यामुळे इंदिरा गांधींनी या अगोदरच रशियाबरोबर एक वीस वर्षाचा मैत्री करार केला होता, ज्यामध्ये रशिया भारतावर जर कोणी आक्रमण केलं तर भारताला मदत करायला बांधील होता. ही ते एक सिक्युरिटी म्हणून इंदिरा गांधींनी ते करून घेतलं होतं. आता तीन डिसेंबरला याह्या खाननीच जेव्हा भारताने Bangladesh ला सपोर्ट द्यायला सुरुवात केली, पूर्व पाकिस्तान आणि शेख मुजीबुर रहमानांच्या अटकेचा निषेध केला, तेव्हा याह्या खाननी तीन डिसेंबरला भारतातल्या पंजाबातल्या तीन चंडीगड, अंबाला आणि अमृतसर या तीन विमानतळावरती बॉम्बफेक सुरू केली आणि युद्धाला तोंड फुटलं. अर्थात भारत तयारीतच होता. जनरल सॅम माणेकशॉ तेव्हा भारताचे प्रमुख होते, सैन्य प्रमुख, आणि त्यांनी या अगोदरच इंदिरा गांधींना सांगितलं होतं की तुम्हाला जर लढाई करायची असली तर मला तयारीला वेळ हवा. हा ही एक जुनी गोष्ट आहे, ती आत्ता मी सगळी सांगत नाही. इंदिरा गांधींना राग आला होता की मी म्हणते लढाई करायची. मार्चमध्येच इंदिरा गांधी लढाई करायला निघाल्या होत्या. हे म्हणले की जिंकायचं असलं तर लढाई मी सांगेन तेव्हाच झाली पाहिजे, कारण मार्चपासनं पुढे मान्सूनमध्ये Bangladesh आत प्रचंड मोठ्या नद्या आहेत, गंगा आणि ब्रह्मपुत्रा, त्यांच्या पाण्याचा इतका प्रवाह असतो की त्या क्रॉस करता येत नाहीत, त्यामुळे लढाई करता येत नाही. त्यामुळे त्यांनी सांगितलं मला तयारीला वेळ हवा, योग्य वेळ येता क्षणी मी लढाई करून तुम्हाला जिंकून देईन लढाई. आणि त्यांनी आपला शब्द खरा केला, लढाई ते निश्चितचपणे जिंकले. पण त्या लढाईमध्ये भारताचं साधारण नुकसान किती झालं असा प्रश्न जर आपण विचारला तर आपले अडतीसशे शूरवीर सैनिक मरण पावले लढाईमध्ये, मरण पावले. वीस हजार सैनिक आपले जखमी झाले त्या लढाईमध्ये. आपली पंचेचाळीस विमानं जायबंदी झाली. एकच आपली फ्रिगेट नेव्हीची I N S Khukri ही नऊ डिसेंबरला अरबी समुद्रामध्ये पाकिस्तानच्या हंगोर नावाच्या पाणबुडीनी आपली ती फ्रिगेट उडवली. फ्रिगेट म्हणजे लढाऊ जहाज, आणि त्याचे कप्तान महेंद्रनाथ मुल्ला हे त्या फ्रिगेटबरोबरच समुद्रामध्ये गेले. म्हणजे ज्याला म्हणतात ना कॅप्टन यांनी आपल्या बोटीबरोबर जलसमाधी पत्करली पण शरणागती पत्करली नाही. त्यांना पुढे भारताने महावीर चक्र मरणोपरांत जाहीर केलं. अठरा त्याच्याबरोबर अठरा ऑफिसर आणि एकशे शहात्तर इतर सेलर्स पण त्या खुकरीच्या याच्यात गेले, खुकरीच्या बुडवण्यामध्ये गेले. पण याच्या बदल्यात आपण पाकिस्तानचं प्रचंड नुकसान केलं. पाकिस्तानची एक मोठी पाणबुडी होती गाझी म्हणून, ती विशाखापट्टणमच्या समोर आपण ती बुडवली. विशाखापट्टणमच्या समोर समुद्रात ती पाणबुडी उडवली. पाकिस्तानचे तर नऊ हजार सैनिक आपण मारले, पंचवीस हजार सैनिक जखमी झाले आणि त्र्याण्णव हजार आपण कैद केले. चौऱ्याण्णव विमानं त्यांची आपण ध्वस्त केली. त्यामुळे पाकिस्तानचं प्रचंड नुकसान झालं आणि मुख्य म्हणजे पाकिस्तान तुटला. पूर्व पाकिस्तान त्यांना वेगळा करायला लागला. तिथे bangladesh नावाचा देश तयार झाला. शेख मुजीबुर रहमान यांना तिथे पंतप्रधान म्हणून त्यांनी शपथ घेतली आणि भारताचा अभूतपूर्व विजय झाला. त्यातले बरेचसे शरणार्थी जे आले होते ते सगळे परत गेले. त्यावेळेला Bangladesh चं जे सरकार होतं, अवामी लीग ही शेख मुजीबुर रहमानची पार्टी होती आणि भारताशी अतिशय प्रेमाचे संबंध त्यावेळेला झाले होते. आता या लढाईचे मुख्य पात्र आणि हिरो कोण होते हे एक दोन मिनिटं आपण बघू आणि पुढे जाऊ, कारण मला आत्ताच्या Bangladesh आत काय चाललंय ते सुद्धा आपल्या पुढे मांडायचं आहे. तर याच्यामध्ये जी लोकं होती, जनरल माणेकशांचं नाव मी आपल्याला सांगितलंच आहे. जनरल सॅम माणेकशा अत्युत्कृष्ट जनरल आपल्याला मिळालेले होते आणि एका दुसऱ्या महायुद्धाच्या लढाईत स्वतःच्या पोटात नऊ गोळ्या गेलेल्या असताना सुद्धा त्यातनं ते वाचले आणि एवढे मोठे ऑफिसर झाले, हे कौतुकच आहे. त्यांना पुढे फील्ड मार्शलचा दर्जा देण्यात आला.
रामनाथ काव नावाचे एक गुप्तहेर प्रमुख आपल्याकडे होते, ज्यांनी रॉची फॉर्मेशन केली. त्यांनी अतिशय उत्तम प्रमाणे गुप्तहेरांची पित्तम बातमी काढून Bangladesh युद्ध मदत करायला आपल्याला मदत केली. त्याच्यानंतर तेव्हा ब्रिगेडियर होते, पुढे मेजर झाले कुलदीप चांदपुरी, यांनी लोंगेवालाच्या लढाईमध्ये फक्त एकशे वीस सैनिकांसह पाकिस्तानच्या दोन हजार सैनिक आणि चाळीस रणगाड्यांना तोंड देऊन त्यांना थोपवून धरलं. ते सगळं आपण बॉर्डर सिनेमामध्ये पाहिलेलं आहे. ते पुढे त्यांना ब्रिगेडियर करण्यात आलं, ब्रिगेडियर कुलदीप चांदपुरी. त्याच्यानंतर एअरफोर्समध्ये कॅप कॅप्टन निर्मलजीत सिंग सेखों हे विमान चालवणारे, फायटर विमान चालवणारे, नॅट नावाचं आपलं जे अत्यंत छोटं फायटर होतं ते फायटर घेऊन श्रीनगर एअरपोर्टला जेव्हा हल्ला झाला तेव्हा ते हवेत त्यांनी झेप घेतली आणि चार सेबर जेटनी हल्ला केला. सेबर एटी सिक्स तेव्हाचं अमेरिकेचं अत्याधुनिक विमान होतं, ते मित्र पाकिस्तानला त्यांनी दिलेलं होतं. दोन सेबर जेट्स त्यांनी पाडले. दुर्दैवाने त्यांच्या स्वतःच्या विमानालाही गोळा लागला आणि ते त्या लढाईत शहीद झाले. आणि त्यांच्याशिवाय मेजर जनरल इयान कार्डोजा हा मुंबईचा महावीर मनुष्य गोरखा रायफलमध्ये होता, फिफ्थ गोरखा रायफलमध्ये होता. आणि यांचं कौतुक असं की हे तेव्हा तर मेजर जनरल नव्हते, तेव्हा ते मेजरच होते आणि त्यांचा पाय एका भूसुरुंगावर पडला, त्यामुळे पाय जायबंदी झाला. तर त्या बहादूर माणसांनी स्वतःच्या खुकरीने स्वतःचा पाय कापला, स्वतःचा पाय कापला आणि लढाई चालू ठेवली. त्याच्या पुढे सहाशे फूट उंच चढाई करायची होती, ती सुद्धा त्यांनी केली. त्यांचे जे चीफ जनरल होते ते सुद्धा अवाक झाले की या माणसाचं काय धैर्य आहे. असे ते general Ian Cardoza, major general, त्यांना पुढे मेजर जनरलचं पोस्ट मिळाली. हे लोक. आणि आणखीन एक नाव सांगायचे, जनरल सगत सिंग. तेव्हा ते अर्थात जनरल नव्हते, तेव्हा ते मेजर सगत सिंग होते. त्यांच्या हाताखाली जी ब्रिगेडियर ब्रिगेड होती, ब्रिगेडियर सगत सिंग होते, तेव्हा त्यांच्या हाताखाली जी ब्रिगेड होती त्यांनी खरं म्हणजे Bangladesh ची लढाई तत्काळ जिंकून दिली, कारण मेघना नदीवरनं ती क्रॉस केलं ब्रिगेडनी आणि ते ढाक्यातच पोहोचले. कोणाच्या ध्यानीमनी नव्हतं की इतक्या लवकर ढाका पडेल, पण यांनी हेलिकॉप्टरनी आपली सगळी पलटण पलीकडे नेली आणि त्यांनी ढाका ताब्यात घेतलं. आणि मग नियाजींचा धैर्य सुटला, धैर्य सुटलं आणि त्यांनी शरणागतीला मान्यता दिली. असे हे सगळे आपले थोर लोक ज्यांच्या प्रयत्नाने आपण Bangladesh ला स्वतंत्र केलं आणि Bangladesh हा एक स्वतंत्र देश झाला. पुढे शेख मुजीबुर रहमानांची तीन वर्षांनी Bangladesh आतल्या कट्टरपंथीयांनी सैन सैन्याने मिळून हत्या केली. काही दिवस Bangladesh कट्टरपंथीयांच्या ताब्यात होता. त्यानंतर त्यांची मुलगी अवामी लीगची प्रमुख झाली शेख हसीना वाजेद, त्यांना पंतप्रधान पदाची शपथ देण्यात आली आणि त्यांनी Bangladesh चा अतिशय उत्कृष्ट कारभार केला. खूप वरती Bangladesh ला आर्थिकदृष्ट्या आणून ठेवलं, स्टेबल देश केला. पण गेल्या ऑगस्टमध्ये त्या देशामध्ये अमेरिकेनी जे पंचमस्तंभी घुसवले होते त्यांनी मिळून तिथले जे कट्टरपंथी आहेत त्या कट्टरपंथीयांची मदत घेत या शेख हसीना वाजेदना तिथनं पळून जायला भाग पाडलं. एक तास दिला होता की एक तासात तुम्ही पळून जा, नाही तर आम्ही तुम्हाला मारून टाकू. आणि नंतर त्यांच्या त्यांचा जो राहण्याचा निवास होता, सरकारी निवास, त्याची नासधूस केली. इतके दळिंदर लोक आहेत की त्यांच्या किचनमधलं सामानसुद्धा पळवून घरी घेऊन गेले आणि त्यांचे कपडेसुद्धा घेऊन गेले आणि त्याचं प्रदर्शन लोकांमध्ये मांडलं. अत्यंत गलिच्छ आणि नालायक लोक ही कट्टरपंथी आहेत. सध्या तरी या कट्टरपंथ्यांनी मोहम्मद युनुस नावाचा एक बोलका बावला तिथे आणलेला आहे, जो नोबेल पारितोषिक विजेता एकच बोलका बावला आहे ज्याला नोबेल पारितोषिक मिळालं, त्याला अमेरिकेने तिथे बसवलेलं आहे. त्याच्याच्यानी काहीही सुधरत नाहीये. Bangladesh ची आर्थिक परिस्थिती अत्यंत खराब झालेली आहे. खायला तांदूळ नाही आहे म्हणून भारतापुढे तोंड वेंगारतायत. सगळ्या जगामध्ये त्यांना औषधं पाहिजे, त्यांना सगळंच पाहिजे, त्यांच्याकडे काहीच नाही आहे, पॉवर नाही आहे. अडाणींचे बिल ठेकवलं त्यामुळे अडाणींनी पॉवर बंद केली, ती त्यांच्याकडे नाही आहे. जगभर भीक मागत फिरतायत, कोणीही त्यांना भीक देत नाही आहे. परंतु त्यात सुद्धा असले नसले पैसे देऊन त्यांनी पाकिस्तानकडनं शस्त्र विकत घेतली आहे आपल्याच नागरिकांना मारण्याकरता. अवामी लीगचे जे त्यांचे कार्यकर्ते होते शेख हसीना वाजेदचे, त्यांना टिपून मारण्याचं काम चालू आहे. तिथल्या हिंदूंचं शिरकाण करणं चालू आहे. तिथल्या हिंदूंवरती प्रचंड अनन्वित अत्याचार चालले आहेत. इस्कॉन म्हणून तिथे जी मोठी मंदिरांची चळवळ आहे, जसे मुंबईतच त्यांचं हेडक्वार्टर आहे जुहूला, त्या इस्कॉनच्या लोकांना सुद्धा त्यांनी इस्कॉनचे प्रमुख जे, मी त्याच्यावरती एक कार्यक्रम संपूर्ण केलेला आहे, आपण तो पाहिला असेल, त्यांना चिन्मय दास त्यांना पकड पकडून ठेवलं आहे, काहीतरी खोटे नाटे आरोप लावलेत आणि त्यांचं खाणंपिणं बंद केलं आहे, मारतायत सगळ्यांना. अतिशय वाईट परिस्थिती चाललेली आहे. पण आता एक नवीन गोष्ट झालेली आहे की Bangladesh च्या पूर्व सीमेवरती म्यानमारमध्ये राखीन नावाचा प्रांत येतो. त्या राखीन प्रांतामध्ये जी एक अनाव अनाधिकृत सैन्य आहे त्याचं नाव आहे आराकान आर्मी. राखीन प्रांताचं जुनं नाव आहे आराकान. त्या आराकान आर्मीनी तिथल्या रोहिंग्या मुसलमानांची कत्तल आरंभलेली आहे. त्या आराकान आर्मीनी Bangladesh ची आणि म्यानमारची सीमा दोनशे एकाहत्तर किलोमीटर आहे, ती सगळी सीमा ताब्यात घेतली आहे आणि तिथल्या रोहिंग्यांना ते हाकलून Bangladesh मध्ये ढकलतायत. आणि आता पंचायत झाली आहे मोहम्मद युनुसला की लढायचं कसं, कारण सैन्याकडे शस्त्र नाही आहेत, सैन्याला मुळी लढायचंच नाही आहे. हा विकतचा सगळा पाहुणा जो मोहम्मद युनुस आणलेला आहे त्याची लवकर उचलबांगडी करण्याची सैन्याची सुद्धा मनीषा आहे. बघूया पुढे काय होतं ते. भारताने असं म्हटलं जातं की भारताच्या रॉनी आराकान आर्मीशी संधान बांधलेलं आहे आणि भारतानेच त्यांना सांगितलंय की <clears throat> Bangladesh आता अगदी वाईट परिस्थिती आहे, त्यांना ठोका तिकडनं. इकडनं भारतीय सैन्य आहे, भारतीय बॉर्डरवरती बांगलादेशी जे लोक येत आहेत <clears throat> त्यांना देखता क्षणी गोळी मारण्याचे आदेश आहेत, त्यामुळे Bangladesh आतनं सध्या लोक कमी येत आहेत. भारतामध्ये जे बांगलादेशी आहेत त्यांना सुद्धा लवकरात लवकर त्यांच्या देशात पाठवणी झाली पाहिजे आणि तिथे जमलं तर शेख हसीना वाजेद ज्या आश्रयाला भारतातच आले आहेत त्यांचं सरकार पुन्हा Bangladesh मध्ये आपण स्थापन करायला पाहिजे. बहुतेक त्या दृष्टीने सगळी कामं चालू आहेत. आणि एकच गोष्ट आता सांगायची आहे की हा सगळा जो प्रकार अमेरिकेच्या मध्यस्थीने झाला तो डोनाल्ड ट्रम्प यांना कंप्लीट नामंजूर आहे आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलेलं आहे की मी राज्यावरती आल्यावरती हे सगळं मी थांबवीन. वीस जानेवारीला डोनाल्ड ट्रम्प राज्यावरती येणार आहेत, तोपर्यंत तग जर धरली धरला Bangladesh नी तर त्यानंतर हा प्रॉब्लेम जाईल आणि शेख हसीना मानाने पुन्हा आपल्या देशात जाऊ शकतील अशी मला खात्री आहे. या कट्टरपंथीयांचा उद्रेक आखण्यामध्ये किंवा त्याचा असेसमेंट करण्यामध्ये शेख हसीना कमी पडल्या हे नक्कीच आहे, त्यामुळे त्यांच्यावरही पाळी उडवली. असो, ह्या दोन्ही गोष्टी मला सांगायच्या होत्या. भारताने केलेला त्याग, भारतीय नागरिकांनी त्याग केला कारण पैसे नव्हते, त्यामुळे नागरिकांवर वेगळे वेगळे कर लादले गेले. पोस्टाच्या तिकिटाला एक रेफ्युजी तिकीट म्हणून आम्ही सगळे पाच पैशाचं एक्स्ट्रा तिकीट लावा लावायचो. कोट्यावधी अशी तिकीटं सरकारनी आम्हाला लावायला दिली, त्याचे पैसे सरकारला मिळाले, पण खूप नुकसान झालं. आणि अमेरिकेने एंटरप्राइज नावाचं एक विमानवाहू जहाज आपल्या विरुद्ध पाठवलं होतं. निक्सन नावाचा जो अमेरिकेचा प्रेसिडेंट होता, लुच्चाच मनुष्य तो, त्यांनी अकरा डिसेंबरला ते पाठवलं बंगालच्या उपसागरामध्ये आणि त्यावेळेला तेरा डिसेंबरला त्याच्या चाहू चारी बाजूनी रशियन फ्रिगेट आणि रशियन पाणबुड्यांनी वेढा दिला. त्यांना कळलं की इथे जर काही केलं तर जागतिक युद्ध पेटण्याचा धोका आहे. पाठीला पाय लावून ते एंटरप्राइज भारताच्या सीमेच्या बाहेर पळून गेलं. अशी अनेक रोमहर्षक घटना झालेली आहेत आणि त्यामध्ये भारताच्या सैन्याची शक्ती सगळ्या जगाला कळून आली आणि तेरा दिवसात एवढी सगळी महत्व महत्त्वाची लढाई आपण जिंकलो. पुढे सिमला करारामध्ये आपण ती लढाई जिंकलो, पण करारात जिंकू शकलो नाही वगैरे, ते पुढच्या गोष्टी आहेत. आणि कट्टरपंथीय बांगलादेशी होते, त्यांचा निपात पूर्णपणे न झाल्यामुळे पुन्हा त्या सापांनी डोळ वर काढलेलं आहे. आता पुन्हा त्यांचा निपात करण्याची वेळ आली आणि यावेळेला इतका निपात करायचा की पुन्हा त्यांना जमिनीच्या वर येताच येऊ नये. बघूया काय होतं ते. जसं काही गोष्टी होतील मी आपल्या पुढे येतच राहणार आहे नवीन नवीन माहिती घेऊन. हा व्हिडिओ जो आपल्याला आवडला तर आपण आपल्या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले लाईक्स आणि आपले कमेंट्स येऊ द्या. आणि हो, याच्या आधीचा माझा डीप स्टेटचा जो व्हिडिओ होता त्याच्यावर आलेल्या काही प्रातिनिधिक कमेंट्स आपल्याला वाचून दाखवायचे आहेत. महादेव सुतार लिहितात, अतिशय सुंदर विश्लेषण केलं आहे. बराक ओबामा व त्यांचा डेमोक्रॅटिक पक्ष जॉर्ज सोरोस व राहुल गांधी यांना हाताशी धरून भारतातील परिस्थिती खिळखिळी करण्याचा प्रयत्न करत आहेत. नक्कीच ते करतायत. भारताचा विकास कोणाला पाहवत नाहीये. एवढा विकासाचा दर सगळ्या जगामध्ये मंदी आलेली असताना कसा यांना शक्य आहे? हा देश कसा एका शक्तिस्थलापासून दुसऱ्या शक्तिस्थलापर्यंत झेप घेतोय हे त्यांना आवडत नाही. जमेल तेवढे या देशाच्या प्रगतीत खोडा घालायचा प्रयत्न हे करतील. ज्योत्स्ना गोऱ्यांनी पण असंच लिहिलंय, हे सोरॉस, ओबामा, बायडन सर्व डीप स्टेट मंडळी खरंच दैत्यच आहेत. गंभीर विषय आहे, उत्तम समजावून दिले. धन्यवाद ज्योत्स्नाजी. विलास डोंगरे लिहितात, मी तुमचे व्हिडिओ नेहमी पाहतो, तुम्ही केलेलं विश्लेषण योग्य आणि अभ्यासपूर्ण आहे. कुर्द आखाती देशातील इराण, इराक, तुर्की, अझरबैजान आणि इतर देशातील स्वतंत्र देशाची मागणी ही देशाची समस्या आहे असे वाटते. तुम्ही यावर व्हिडिओ बनवावा. नक्कीच आम्ही लवकरच या विषयावरती व्हिडिओ बनवणार आहोत. सुचेता धमाने लिहितात, नेने काका तुम्ही नेहमीच आंतरराष्ट्रीय घडामोडींवर अभ्यासपूर्ण माहिती सांगता. हे गुंतागुंतीचे आणि किचकट राजकारण व्यवस्थित उलगडून सांगण्याची तुमची हातोटी कौतुकास्पद आहे. धन्यवाद सुचेताजी. आलेल्या योग्य कमेंट्सवरील चर्चासुद्धा माहिती देऊन जाते. जागतिक ताज्या घडामोडी आपल्यामुळे करतात. धन्यवाद.
वैभवी व्ही लिहितात, मूळ कारण चीनशी आपले संबंध चांगले असण्याचं किंवा चीनचा आर्थिकदृष्ट्या चीन सबळ असण्याचं ते आहे की चीनी माल, मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक मार्केट हे भारतात प्रचंड आहे. त्यामुळे संपूर्णपणे छोटे देश असं अस्थिर केलेले आहेत. आपण किती सुरक्षित राहणार आहोत? आपले सध्या नरेंद्र मोदी पंतप्रधान असेपर्यंत तर आपण नक्कीच सुरक्षित आहोत. पुढे काय होईल ते आपण बघतच राहू. शेलार मामांनी लिहिले, नेने सर नमस्कार. भारत जगातील पाचवी अर्थव्यवस्था आहे. जगातील सर्वात प्रबळ पक्ष भाजपा आपल्याकडे आहे. आपल्याकडे प्रचंड पैसा आणि बुद्धिमत्ता आहे. जगातील सर्वात मोठी लोकसंख्या आपल्याकडे आहे आणि अतिशय समृद्ध व प्राचीन इतिहास आहे. असं सांगताना आपण श्री श्रीलंका, नेपाळ, Bangladesh, लक्षद्वीप, म्यानमार वगैरेंना ताब्यात का ठेवू शकत नाही? आपलं नक्की कुठे चुकलं? एक म्हणजे आपण यांना एक रिजनल करार घेऊन त्या करार बांधून ठेवायला पाहिजे होतं, पण ते आपण केलं नाही. त्यामुळे यांनी जाऊन नेटो आणि कोणाकोणाचे करार केलेत, त्यामुळे ते त्याच्या जोरावर बिटकुळ्या फुगवून ते नाचतायत. पण ते लवकरच त्यांचा भ्रमनिरास होईल याबद्दल मी आपल्याला खात्री देतो. असो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण जरूर बघा, आपल्या मित्रांना आणि परिवाराला पाठवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल नमस्कार आणि धन्यवाद.